नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप सुंदर आणि एकाच व्हिडिओमध्ये सगळी अशी माहिती बघणार आहोत. तर लवकरच नवरात्री चालू होते आणि या नवरात्रीचे नऊ दिवस आणि त्या नवरात्रीच्या नऊ दिवसाचा हा नऊ आकड्याचं महत्त्व आपण बघणार आहोत. नऊ दिवस का महत्त्वाचे असतात? तर बघा, या नऊ दिवसामध्ये देवीची नऊ रूपं आपल्याला बघायला मिळतात. या नऊ दिवसामध्ये प्रत्येक दिवशी म्हणजे नऊ दिवस देवीला कोणकोणते वेगळे नऊ नैवेद्य दाखवले पाहिजेत, त्याचबरोबर देवीची नऊ रूपं कोणती आणि जे आपण घट बसवतो बघा, प्रत्येक घरामध्ये घट बसवतात, काही ठिकाणी बसवत नाहीत, पण ज्यावेळी आपण घट बसवतो त्या घटामध्ये सुद्धा आपण नऊ प्रकारचे धान्य वापरायचे असतात आणि ही नऊ प्रकारची कोणकोणती धान्य आपण त्या घटामध्ये वापरली पाहिजेत. त्याचबरोबर नऊ दिवस आपण देवीला वेगवेगळ्या फुलांची माळ घालतो, म्हणजे पहिल्या दिवशी ह्या फुलाची माळ, दुसऱ्या दिवशी त्या फुलाची माळ. तर ही फुलं कोणती किंवा कोणत्या दिवशी कोणत्या फुलाची माळ वापरली पाहिजे या आणि नऊ दिवसाचं जे काही रंग आहेत, जे या रंगांचं सुद्धा महत्त्व आहे. तर हे नऊ रंग, देवीची नऊ रूपं, देवीला नऊ दिवस कोणते नैवेद्य दाखवावे, त्याचबरोबर नऊ माळा आणि नऊ धान्य जे आपण घटामध्ये वापरणार आहोत त्याबद्दलची सगळी माहिती आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला सगळी माहिती एकाच व्हिडिओमध्ये मिळेल. तर जास्त न वेळ घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर तीन ऑक्टोंबर ते अकरा ऑक्टोंबरपर्यंत नवरात्रीचा उत्सव असणार आहे आणि पहिला दिवस म्हणजे तीन ऑक्टोंबर दोन हजार चोवीस या दिवशी आहे घटस्थापना. तर हा आहे नवरात्रीचा पहिला दिवस. आता तीन ऑक्टोंबर दोन हजार चोवीस प्रतिपदा म्हणजे तिथी आहे प्रतिपदा, देवीचं रूप आहे शैलपुत्री आणि शैलपुत्री देवीचं रूप आहे आणि या दिवशी देवीला आपण तुपाचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि तुपाचा नैवेद्य दाखवण्यामागचं जे काही महत्त्व आहे, यामुळे आपल्या आयुष्यामध्ये जे काही आजार आहेत, रोग आहेत ते नाहीसे होतात आणि आपले आयुष्य सुखी होतं. दुसरा दिवस आहे शुक्रवार चार ऑक्टोंबर दोन हजार चोवीस, तिथी आहे द्वितीया, देवीचं रूप आहे ब्रह्मचारिणी आणि या दिवशी देवीला तुम्हाला साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि जे काही साखरेचा नैवेद्य दाखवतो आपण त्यामागचं महत्त्व काय आहे, तर यामुळे आरोग्य वाढतं आणि आपल्याला देवीकडून वरदान प्राप्त होतं. तर तिसरा दिवस आहे शनिवार पाच ऑक्टोंबर दोन हजार चोवीस, तिथी आहे तृतीया, देवीचं रूप आहे चंद्रघंटा आणि या दिवशी देवीला आपण दुधाचा नैवेद्य दाखवायचा आहे. दुधापासून एखादा पदार्थ करून सुद्धा तुम्ही दे देवीला दाखवू शकता. यामुळे आपल्या आयुष्यामध्ये जे काही आर्थिक चणचण आहे, आर्थिक त्रास आहे तो कमी होतो. पैशाची आवक तुमच्याकडे कमी असेल तर तीसुद्धा आवक वाढेल, तुमची प्रगती होईल. त्यानंतर नवरात्रीचा चौथा दिवस आहे रविवार सहा ऑक्टोंबर दोन हजार चोवीस, तिथी आहे चतुर्थी आणि देवीचं रूप आहे कुष्मांडा.
येस, देवीचं रूप आहे कुष्मांडा आणि या दिवशी तुम्हाला देवीला मालपुव्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि हा नैवेद्य दाखवण्यामागचं त्या दिवशीचं महत्त्व काय आहे तर यामुळे आपल्या घरातील जी काही लहान मुलं आहेत त्यांची बुद्धिमत्ता वाढते, निर्णय क्षमता वाढते, त्याचबरोबर त्यांच्या अभ्यासात प्रगती होते, असं त्यामागचं महत्त्व आहे. त्यानंतर नवरात्रीचा पाचवा दिवस आहे सोमवार सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस, तिथी आहे पंचमी, देवीचं रूप आहे स्कंदमाता आणि या दिवशी देवीला तुम्हाला केळीचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि या हा नैवेद्य दाखवण्यामागचं महत्त्व म्हणजे यामुळे उत्तम आरोग्य लाभतं, जे काही आपल्या आयुष्यामध्ये रोगराई, सतत आजारपण असेल त्यातून मुक्ती होते. तर त्यानंतर सा सहावा दिवस आहे, नवरात्रीचा सहावा दिवस आहे मंगळवार आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस, तिथी आहे षष्ठी, देवीचं रूप आहे कात्यायनी. तर कात्यायनी देवीला तुम्हाला या दिवशी मधाचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि हा मधाचा नैवेद्य दाखवण्यामागचं महत्त्व काय आहे तर मध हा गोड असतो. आपल्या आयुष्यामध्ये किंवा आपल्या घरामध्ये विनाकारण जर काही सतत भांडण होत असेल, वाद होत असतील, कटकट होत असेल, त्यामुळे यामुळे देवीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो आणि आपल्या घरामध्ये एक ओप एकोपा वाढतो, घरामध्ये गोडवा निर्माण राहतो, सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये टिकून राहते, हे त्यामागचं महत्त्व आहे. त्यानंतर देवी सॉरी नवरात्रीचा सातवा दिवस आहे नऊ ऑक्टोंबर दोन हजार चोवीस, तिथी आहे सप्तमी, देवीचं रूप आहे कालीरात्री देवी आणि या दिवशी देवीला तुम्हाला गुळाचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि गुळाचा नैवेद्य दाखवण्यामागचं महत्त्व काय आहे तर यामुळे आपल्या आयुष्यामध्ये जी काही म्हणजे अचानक जे काही संकट येतात त्या संकटातून आपली मुक्ती होते. आपल्या आयुष्यामध्ये बरेच आपले जसे मित्र असतात तसे शत्रू देखील असतात, शत्रूवर विजय प्राप्त करण्याची ताकद आपल्याला मिळते, म्हणून या दिवशी तुम्हाला गुळाचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर नवरात्रीचा आठवा दिवस आहे दहा ऑक्टोंबर गुरुवार, दहा ऑक्टोंबर दोन हजार चोवीस वार आहे गुरुवार आणि तिथी आहे अष्टमी आणि या दिवशी देवीचं रूप आहे महागौरी, देवीचं रूपाचं नाव आहे महागौरी आणि या दिवशी तुम्हाला देवीला नारळाचा नैवेद्य दाखवायचा आहे. नारळाची वडी जी आपण गोड घरामध्ये करतो तिचा नैवेद्य तु-, तुम्ही दाखवू शकता किंवा नारळापासून अनेक प्र-, पदार्थ बनतात ते तुम्ही दाखवू शकता. तर ज तुम हा नैवेद्य दाखवण्यामागचं महत्त्व काय तर तुमच्या घरामध्ये जर बरेच वर्ष झालं संतान प्राप्ती होत नसेल, संतान सुख तुमच्या घरामध्ये नसेल तर या दिवशी हा नैवेद्य दाखवल्याने देवी आईचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो, आपल्या घरामध्ये संतान प्राप्ती होते आणि लवकरच आपल्या घरामध्ये म्हणजे जे काही आपल्या संतान प्राप्ती होण्यामध्ये जे काही अडथळे आहेत ते अडथळे दूर होऊन संतान प्राप्ती होते, असं त्यामागचं महत्त्व आहे.
त्यानंतर नव न नवरात्रीचा नववा दिवस आहे तो म्हणजे शुक्रवार अकरा ऑक्टोंबर दोन हजार चोवीस, तिथी आहे नवमी आणि देवीचं रूप आहे सिद्धिदात्री देवी. आणि या सिद्धिदात्री देवीला आपल्याला त्या दिवशी खीर आणि पुरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. हा नैवेद्य दाखवण्यामागचं महत्त्व काय, तर आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदते, आपल्या आयुष्यामध्ये जे काही सतत संकट, दुःख, वेदना, त्रास आहेत ते दूर होऊन आपल्या आयुष्यामध्ये घरामध्ये सुख समृद्धी नांदते. या दिवशी घरामध्ये तुम्ही नऊ मुली जेव नऊ कन्या जेवायला घालू शकता, नवदुर्गा म्हणून नऊ मुली देखील जेवायला वाढू शकता. खूप चांगलं असतं घरामध्ये नवदु नऊ कन्यांना जेवू घालणं. तर हे आहे नऊ दिवसाचे नऊ रूपं, देवीची नऊ देवीची नऊ रूपं, नऊ तिथी आणि कोणकोणत्या दिवशी कोणकोणता नैवेद्य दाखवायचा. आता यानंतर आपण नऊ दिवसाचे नऊ रंग बघूयात. बघा, पहिल्या दिवशी तीन ऑक्टोंबरला रंग आहे पिवळा, दुसऱ्या दिवशी चार ऑक्टोंबरला रंग आहे हिरवा, जो निसर्गाचं प्रतीक म्हणून मानला जातो. प श तिसऱ्या दिवशी रंग आहे राखाडी, त्यानंतर चौथ्या दिवशी रंग आहे केशरी, जो शांततेचं प्रतीक म्हणून मानला जातो. तर पाचव्या दिवशी रंग आहे पांढरा, जो पवित्रतेचा रंग म्हणून मानला जातो. तर प सहाव्या दिवशी रंग आहे लाल, जो प्रेमाचा आणि संघर्षाचा देखील प्रतीक मानला जातो. त्यानंतर सातव्या दिवशी निळा रंग आहे, ऊर्जा प्रदान करणारा रंग म्हणून त्याला ओळखलं जातं. तर सहाव सॉरी आठव्या दिवशी रंग आहे गुलाबी आणि नवव्या दिवशी रंग आहे जांभळा. तर हे रंगसुद्धा तुम्हाला कळाले असतील. त्यानंतर आता ही रंग झाले, रूप देवीचे रूपं झाली, देवीला कोणकोणते नैवेद्य दाखवायचे हे झालं. तर आता नऊ धान्य जो आपण घट बसवतो त्या घटामध्ये नऊ धान्य कोणती वापरायचे, तर बघा, साळ, गहू, ज्वारी, बाजरी, मका, मूग आणि हरभरा, जवस आणि मटकी ही नऊ प्रकारचे धान्य आपल्याला घटामध्ये वापरायचे आहेत. हीच धान्य आपल्याला वापरायचे आहेत. ही नऊ प्रकारचे धान्य आपल्याला या घटामध्ये वापरायचे आहेत. परत एकदा सांगते, साळ, गहू, बाजरी, ज्वारी, मका, मूग, हरभरा, जवस आणि मटकी. आता त्यानंतर प्रत्येक दिवशी म्हणजे या नऊ दिवसामध्ये देवीला आपण वेगवेगळ्या फुलांची, पानांची माळ घालतो. तर पहिल्या दिवशी म्हणजे गुरुवारी तुम्हाला घटस्थापनेच्या दिवशी विड्याच्या पानांची माळ अर्पण करायची आहे. दुसऱ्या दिवशी तुम्हाला बेल, धोत्रा किंवा रुई, बेल, धोत्रा किंवा रुई या तिन्हीपैकी कोणत्याही एका पानाची किंवा फुलाची तुम्हाला माळ म्हणजे जे काही मिळेल त्याचं तुम्हाला माळ अर्पण करायची आहे. तिसऱ्या दिवशी तुम्हाला दुर्वा किंवा झेंडू या दोन्हीपैकी जे तुमच्या तुम्हाला तुमच्याकडे असेल त्याची माळ तुम्हाला अर्पण करायची आहे.
चौथ्या दिवशी तुम्हाला मोगरा, जाई किंवा जुई या तिन्हीपैकी कोणत्याही फुलांची एक माळ तुम्हाला अर्पण करायची आहे. पाचव्या दिवशी तुम्हाला तुळशीची माळ अर्पण करायची आहे. सहाव्या दिवशी म्हणजे नवरात्रीच्या सहाव्या दिवशी तुम्हाला गुलाब किंवा कमळ या दो या दोन्हीपैकी एका फुलांची तुम्हाला माळ अर्पण करायची आहे. सातव्या दिवशी तुम्हाला शेवंती किंवा कृष्णकमळ जे असतं ते तुम्हाला अर्पण करायचं आहे. या दोन्हीपैकी जे तुमच्याकडे अवेलेबल असेल त्याची माळ तुम्ही अर्पण करू शकता. आणि आठव्या दिवशी तुम्हाला लाल जास्वंद जे आपण गणपती बाप्पांना अर्पण करतो, गणपती बाप्पांना लाल जास्वंद अतिशय प्रिय आहे, त्या लाल जास्वंदाची फुलांची माळ करून तुम्हाला घट घटाला अर्पण करायची आहे. आणि नवव्या दिवशी तुम्हाला लिंबू, आता काही ठिकाणी लिंबू म्हणजे लिंबूची माळ पण वा वापरतात, पण आमच्या इकडे आम्ही शेवटच्या दिवशी पण विड्याच्या पानांची माळ अर्पण करतो. तर तुमच्याकडे जशी प्रथा असेल तशी तुम्ही करा. नवव्या दिवशी विड्याच्या पानांची किंवा लिंबूची माळ अर्पण केली जाते देवीच्या घटाला. तर ही झाली नवरात्रीचे नऊ दिवस, त्याचं महत्त्व, नऊ माळा, नऊ रंग, नऊ नैवेद्य, नऊ देवीची नऊ रूपं, नऊ तिथी आणि घटामध्ये नऊ वापरले जाणारे नऊ प्रकारचे धान्य. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा आणि अर्थात I hope तुम्हाला आजची माहिती आवडली असेल आणि आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये आपल्या कुलदेवीची जास्तीत जास्त सेवा करा. त्याचबरोबर आपल्या स्वामींची देखील सेवा करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.